मित्रांनो, Sankalp Vardicha या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, काही असे भन्नाट प्रश्न आहेत, त्यांची उत्तरे आपल्याला कदाचित माहिती नसतील आणि असे प्रश्न MPSCमधील बरेच असे प्रश्न आहेत की MPSCमध्ये मुलाखतीमध्ये ते मुलांना विचारण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, पहिला प्रश्न बघा, पृथ्वीवरील कोणत्या देशात एकही रेल्वे ट्रॅक नाही? तर मित्रांनो, असा कोणता देश आहे ज्या देशात एक पण रेल्वे ट्रॅक नाही आहे? तर मित्रांनो बघा, भूतान, सायप्रस, आईसलँड इत्यादी असे देश आहेत जिथे एकही आतापर्यंत रेल्वे ट्रॅक उपलब्ध नाही आहे. ताजमहालाची निर्मिती मुमताजच्या मृत्यूच्या आधी झाली की नंतर झाली? तर मित्रांनो, ताजमहालाची जी निर्मिती होती ती मुमताजच्या आधी झाली का नंतर झाली होती? तर मुमताजचं निधन बुऱ्हाणपूर येथे 17 जून 1631 रोजी झालं होतं. मुमताजचं निधन बुऱ्हाणपूर येथे 17 जून 1631 रोजी झालं होतं आणि त्यानंतर ताजमहालाची निर्मिती झाली, ज्याचं काम 1634 साली पूर्ण झालं होतं. लक्षात राहू द्या, महत्त्वाचा प्रश्न आहे. ताजमहालाची निर्मिती मुमताजच्या निधनात झाली होती. 1634 साली त्या ताजमहालाची निर्मितीचं काम पूर्ण झालं होतं. कोणत्या देशात सार्वजनिक वाहतूक पूर्णपणे फ्री आहे? म्हणजे सार्वजनिक वाहतूक जी आहे ती पूर्णपणे कोणताही टॅक्स वगैरे त्याच्यावर काही नाही, सगळं त्या ठिकाणी फ्री आहे. तर असा देश कोणता आहे? तर लक्झमबर्ग या देशाचे नाव आहे, जिथे सार्वजनिक वाहतूक पूर्णपणे फ्री आहे. कोणत्या देशात एकही नदी नाही? असा कोणता देश आहे ज्यामध्ये एक पण नदी नाही? तर मित्रांनो, सौदी अरेबियामध्ये एक सुद्धा नदी नाही आहे. असा कोणता देश आहे जिथं मुलीचं लग्न झाल्यावर सरकारी नोकरी मिळते? तर मित्रांनो, असा देश कोणता आहे ज्या ठिकाणी मुलीचं लग्न झाल्यानंतर सरकारी नोकरी त्या मुलीला मिळते? तर मित्रांनो, आईसलँडमध्ये मुलीचं लग्न झाल्यावर मुलीला सरकारी नोकरी मिळत असते. कोणत्या प्राण्याचं रक्त निळं असतं? असा कोणता प्राणी आहे ज्याचं रक्त निळं आहे? तर मित्रांनो, गोगलगाय, कोळी आणि ऑक्टोपस या प्राण्यांचे रक्त निळे असते. लक्षात राहू द्या, या प्राण्यांचे रक्त जे असते ते निळे असते. कोणता देश जगाचे छप्पर म्हणून ओळखला जातो? असा कोणता देश आहे ज्याला जगाचे छप्पर म्हणून ओळखतात? तर तिबेट हा देश जगाचे छप्पर म्हणून ओळखला जातो. लक्षात राहू द्या, तिबेटला जगाचे छप्पर असे म्हटले जाते. मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता आहे? तर मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव जो आहे तो त्वचा आहे. लक्षात राहू द्या, ग्रंथी वगैरे इथं काही विचारलेलं नाही, फक्त सर्वात मोठा अवयव कोणता आहे विचारलेला आहे. त्यामुळे त्वचा ही मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव आहे. द्विशतक झळकवणारी पहिली महिला क्रिकेटपटू कोण? तर मित्रांनो, मिताली राज ही दुहेरी शतक झळकवणारी पहिली महिला क्रिकेटपटू आहे. लक्षात राहू द्या, द्विशतक झळकवणारी पहिली महिला आहे मिताली राज. लक्षात राहू द्या, मिताली राज.
कोणता साप घरटे बनवत नाही? असा कोणता साप आहे जो घरटे बनवत नाही? स्वतःला संरक्षणासाठी तो आपले घरटे बनवत नाही. तर किंग कोब्रा जो प्रकारचा साप आहे तो घरटे बनवत नाही. लक्षात राहू द्या, किंग कोब्रा हा आपल्या स्वतःसाठी घरटे बनवत नाही. पुढे बघा, शेवटचा प्रश्न बघा, सापाचे वय किती असते? तर मित्रांनो, याचे उत्तर आहे सापाचे वय त्याच्या जातीवरून ठरवले जाते. जसे कॉर्न साप 5 ते 10 वर्ष जगतात, बॉल अजगर सुमारे 20 ते 30 वर्ष जगतात आणि किंग साप 12 ते 15 वर्षापर्यंत जगतात. तर मित्रांनो, सापाचे वय त्यांच्या जातीवरून ठरवले जाते. लक्षात राहू द्या, त्यांच्या जातीवरून सापाचे वय निश्चित केले जाते. तर मित्रांनो, प्रश्न कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.